तो म्हणला, काय नाही जी, मासाहेबांनी दौडी दिली ती ना व, जो कोणी जनावराची शिकार करत त्यांना सोन्याचं कड दिलं जाईल. हो की, पहा की मोठं बल जनावरच घेऊन आलो या. असं जसं ऐकलं तसं पहारेकरी म्हटला, अरे लेका, उद्या सकाळी ये ना. पाच सहा पोरांचा गर्दा ऐकून स्वतः मासा जिजाऊचा येत्या झाल्या आणि त्या पोराजवळ गेल्या. तसं एक पोरग पुढं झालं, मासाब मासाब, तुम्ही दौडी दिली ती ना व, जो कोणी शिकाराची शिकार करत त्याला सोन्याचं कड देईल. बघा मासाब, अख्खं जनावरच घेऊन आलो या. आणि तशा मासाहेब म्हणाल्या, अख्खं जनावर आणायची काय गरज आहे, शेपटी आणली तरी बस. तसं ते पोरग म्हणालं, मासाब ध्यानातच राहील नाही बघा. आणि मासाब त्या पोराजवळ गेल्या आणि म्हणाल्या, काय र, सकाळी आला नसता तर तुला आम्ही सोन्याचं कड दिलं नसतं. तसं त्या सरशी पोरग समोर आलं आणि घसा घसा रडायला लागलं आणि म्हणालं, मासाब, हे सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही आलो मासाब, मासाब, हे सोन्याचं कड मिळावं म्हणून नाही आलो मासाब, तुमच्या कौतुकाची थाप कधी पाठीवर पडते यासाठी आलो मासाब. कधी कधी वाटू लागली की तुम्ही कौतुकाची थाप पाठीवर पाडता. आणि त्याचं नाव होतं उमरट गावचा राहणारा तानाजी मालुसरे. अरे त्या क्षणापासून तानाजी जो मासून तानाजी तो मासाहेबांचा झाला, तर मरेपर्यंत तो मासाहेबांचा राहिला. अरे हे स्वराज्य आहे ना, हे स्वराज्य चांदीच्या कड्यावर नाही तर कौतुकाच्या थापेवर तयार झालेला आहे. अरे तुम्ही कोणताही प्रसंग घ्या, अरे.